अलिबाग येथे पोलीस भरती परिक्षेचे पेपर लिहित असताना कॉपी करून शासनाची फसवणूक, पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथे कन्या शाळा अलिबाग रेवदंडा बाह्यवळण येथील डीकेटी शाळा, वेश्वी येथील पीएनपी महाविद्यालय येथे पोलीस भरती परिक्षेचे पेपर लिहित असताना रामदास जनार्दन ढवले वय 23 वर्ष, राहणार नाळवंडी, तालुका बीड, जिल्हा बीड, दत्ता सुभाष ढेंबरे वय 22 वर्ष, राहणार मौजवाडी, तालुका बीड, जिल्हा बीड, ईश्वर रतन जाधव वय 21 वर्ष, राहणार चांभारवाडी, जिल्हा जालना, गोरख गंगाधर गडदे वय 24 वर्ष, राहणार राक्षसवाडी, जिल्हा बीड, सागर धरमसिंग जोनवाल वय 20 वर्ष, राहणार वडझडी, जिल्हा औरंगाबाद या पाच जणांनी कॉपी करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी पोलीस उपनिरीक्षक विकास हनुमंत चव्हाण यांनी अलिबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. रायगड जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर सर्वसाधारण पोलीस शिपाई 391 पदांकरिता होणारी लेखी परीक्षा आज दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी अलिबाग पोलीस ठाणे हद्दीमधील परीक्षा केंद्रांमध्ये एकूण पुरुष 1940 व महिला 1175, तसेच पेणमधील ठाणे हद्दीमधील परीक्षा केंद्रावर एकूण पुरुष 1632 उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्यात आली. लेखी परीक्षेकरिता एकूण पुरुष 3572 व एकूण महिला उमेदवार 1175 असे एकूण 4747 असे उमेदवार उपस्थित होते. सदर लेखी परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रात प्रवेश देत असताना त्यांना तपासले असता रामदास जनार्दन ढवले वय 23 वर्ष, राहणार नाळवंडी, तालुका जिल्हा बीड, दत्ता सुभाष ढेंबरे वय 22 वर्ष, मौजवाडी, तालुका जिल्हा बीड, ईश्वर रतन जाधव वय 21 वर्ष, गोरख गंगाधर गडदे वय 24 वर्ष, सागर धरमसिंग जोनवाल वय 20 वर्ष, शुभम बाबासाहेब कोरडे वय 27 वर्ष, राहणार नालनवाडी, जिल्हा बीड या सहा विद्यार्थ्यांच्या कानामध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस मिळून आले. त्यामुळे त्यांना ताब्यात घेण्यात आले असून यातील पाच विद्यार्थी अलिबाग येथील परीक्षा केंद्रावर तर एकास पेण येथील परीक्षा केंद्रावरून ताब्यात घेण्यात आले आहे. अलिबाग येथील कन्या शाळा, अलिबाग रेवदंडा बाह्यवळण येथील डीकेटी शाळा, वेश्वी येथील पीएनपी महाविद्यालय येथे रायगड जिल्हा पोलीस भरती सन 2022-23च्या लेखी सुरू असताना सदर परीक्षेत कोणत्याही प्रकारचे इलेक्ट्रॉनिक उपकरणास वापरण्यास बंदी असताना देखील रामदास ढवले, दत्ता ढेंबरे, ईश्वर जाधव, गोरख गडदे, सागर जोनवाल या पाच आरोपींनी लेखी परीक्षेचे पेपर लिहित असताना इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसमध्ये सिम कार्ड टाकून त्याच्या सहाय्याने कॉपी करून शासनाची फसवणूक करीत असताना मिळून आले आहे. याबाबत अलिबाग पोलीस ठाण्यात CR number 169/2024, भारतीय न्याय संहिता कलम 318(2), 318(3), 300, 222, 223 सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम 66 ड व महाराष्ट्र विद्यापीठ बोर्ड आणि इतर परीक्षेमध्ये होणाऱ्या गैरव्यवहारांना प्रतिबंध अधिनियम 1982चे कलम 7, 8 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तर अधिक तपास अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे हे करीत आहेत. सदर विद्यार्थी लेखी परीक्षेमध्ये कानात इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस टाकून परीक्षेत गैरप्रकार करण्याच्या उद्देशाने मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी करून त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता व इतर कायद्यान्वये अलिबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना परीक्षेमध्ये गैरप्रकार करण्यासाठी ज्यांनीही मदत करण्याचा प्रयत्न केला अशांचा शोध सुद्धा सुरू आहे, असे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
रायगड जिल्हा पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये आज लेखी परीक्षा होती. लेखी परीक्षेमध्ये आज 4747 कॅन्डिडेट्स यांना बोलवण्यात आलेलं होतं आणि या कॅन्डिडेट्सना पेण आणि अलिबाग या ठिकाणी विविध 11 सेंटर्समध्ये ही लेखी परीक्षा झाली, पार पडली. यामध्ये गेटमधूनच एंट्री करताना त्यांचं स्ट्रिक्टली चेकिंग आणि फ्रिस्किंग आम्ही करत होतो आणि त्यासाठी आम्ही हँड हेल्ड मेटल डिटेक्टरचा पण आम्ही वापर करत होतो. या दरम्यान, या परीक्षेच्या दरम्यान आम्हाला सहा उमेदवार असे मिळाले, पुरुष उमेदवार आहेत की ज्यांनी त्यांच्याकडे त्यांच्या कानामध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस त्यांच्याकडे मिळून आले. त्यांच्याकडे त्यांच्या बॉडीच्या आतमध्ये काही आणखी पण काही डिव्हायसेस मिळून आले आणि त्याच्यावरून असं लक्षात येत होतं की ते बाहेर लांब कुठंतरी बसलेल्या व्यक्तीशी पण कनेक्टेड आहे. या सहा लोकांना डिटेन करण्यात आलेलं आहे आणि यांच्यावरती गुन्हे नोंद करण्याची प्रक्रिया चालू आहे. आता यांना जे कोणी मदत करणारे जे आरोपी आहेत, तर त्यांचा शोध आम्ही घेत आहोत. अशा पद्धतीनं लेखी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.